जय महाराष्ट्र. डिसेंबर अखेरीस आता सर्व जिल्ह्याची अंतिम पैसेवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे. खरीप हंगामाची अंतिम पैसेवारी डिसेंबरच्या शेवटपर्यंत प्रत्येक जिल्ह्याची ही जाहीर झालेली आहे. आपण मागं एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याची अंतिम पैसेवारी ही 50 पैशापेक्षा कमी आली होती, त्यामुळे सुपीक वातावरण आहे पीक विम्यासाठी. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नांदेड जिल्ह्यामध्ये जी काही पैसेवारी जी जाहीर झालेली आहे ती किती आहे आणि त्यासोबतच परभणी जिल्हा असेल किंवा हिंगोली जिल्हा आहे, या तिन्ही जिल्ह्याची अंतिम पैसेवारी काय असणार आहे, तालुकानिहाय पैसेवारी काय आहे, त्यामुळे पीक विम्याचा मार्ग मोकळा होणार का नाही याची सखोल चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ त्या त्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, ज्यांना त्यांच्या जिल्ह्याची आणि तालुक्याची पैसेवारी समजून येईल आणि पीक विमा लागू होणार की नाही याची सुनिश्चिती होईल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्रो, मराठवाड्यातील सर्वात मोठा जिल्हा मानला जाणारा नांदेड जिल्हा आहे, ज्याचं क्षेत्रफळ सर्वात अधिक आहे. आता या नांदेड जिल्ह्याची अंतिम पैसेवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे. सुरुवातीला सुधारित पैसेवारी झाली, त्याच्यानंतर अंदाजे पैसेवारी झाली, सुधारित झाली आणि आता अंतिम पैसेवारी ही 15 डिसेंबरच्या नंतर जाहीर केलेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 16 तालुके आहेत आणि जर गावाची संख्या पाहायची झाली तर 1559 गावं आहेत. आता या 16 तालुक्यामध्ये जवळपास लागवडीखालचं जे क्षेत्र आहे, एकूण क्षेत्र आहे 8,69,000, परंतु जे पेरणी केलेली आहे खरीप 2025ची जी ती होती 7,93,000 इतकी. आता आपण पाहूयात नांदेडमध्ये तालुकानिहाय जाहीर झालेल्या अंतिम पैसेवारी कशा आहेत. नांदेड खुद्द नांदेड तालुका 32 पैसे, अर्धापूर 37 पैसे, कंधार 32 पैसे, लोहा 32 पैसे, भोकर 32.36 पैसे, मुदखेड 32.33 पैसे, हदगाव 34 पैसे, हिमायतनगर 37 पैसे, किनवट 37 पैसे, माहूर 37, देगलूर 36, मुखेड 32 पैसे, बिलोली 35 पैसे, नायगाव 32 पैसे, धर्माबाद 31 पैसे, उमरी 35 पैसे. तर अशा प्रकारे पूर्ण ह्या 16 तालुक्याची पैसेवारी ही 50 पैशापेक्षा कमी येते आहे आणि जवळपास ही जर सरासरी काढण्यात आली या 16ची तर ती येते 33.98 म्हणजे 34 पैसे. तर अशा प्रकारे नांदेडकरांना एक दिलासा आहे. तर त्यासोबतच आपण पुढचे जिल्हे पाहणार आहोत, परभणी आणि हिंगोली. आता पुढे आपण पाहूया परभणी आणि हिंगोलीमध्ये खरीप 2025ची अंतिम पैसेवारी काय आहे. परभणीमध्ये पैसेवारी आहे 35 पैसे, जिंतूर तालुक्यात 41 पैसे, सेलूमध्ये 46 पैसे, 46.33 पैसे, मानवतमध्ये 45.20, पाथरीमध्ये 34 पैसे, सोनपेठमध्ये 40.46, गंगाखेडमध्ये 42 पैसे, पालममध्ये 42 पैसे, पूर्णामध्ये 44.78 पैसे, हिंगोलीमध्ये 44.6, कळमनुरीमध्ये 39.87, वसमतमध्ये 84 पैसे, औंढा नागनाथमध्ये 85 पैसे आणि सोनगावमध्ये 45.47 पैसे.
तर अशा प्रकारे या दोन्ही जिल्ह्यात सकारात्मक दिसून येत आहे की यांची पैसेवारी जवळपास कुठेतरी 40 पैसे आहे किंवा सरासरी 40 पैसे आणि अंतिम पैसेवारी जी नांदेड जिल्ह्यासारखंच परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातही पैसेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. त्यामुळं छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर आज आपण पाहिलं नांदेड, परभणी आणि हिंगोली, मराठवाड्यातल्या या 5 प्रमुख जिल्ह्याची अंतिम पैसेवारी ही 50 पैसेपेक्षा, त्यामुळे पीक विम्याचा मार्ग काय तो मोकळा झालेला आहे. आता शेतकऱ्यांचं लक्ष आहे की उत्पादकता काय जाहीर होते त्या त्या जिल्ह्याची. आता जसंही ती उत्पादकता जाहीर होईल त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की पीक विमा हा लागूच झाला आहे किंवा होणार आहे आणि त्याचं वाटप हे जानेवारी महिन्यातच पूर्ण होईल आणि शेतकऱ्याच्या खात्यात आणि हातात पैसे मिळतील, हीच काय ती अपेक्षा आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणखीन बाकी जे उरलेले जिल्हे आहेत त्यांचेही पैसेवारी जाहीर होताच मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.